साहेबांची गाडी जरा इकडे आतमध्ये लावून घ्या.
हो, इकडे सगळे. 4,01,500, 4,01,500.
गाडी आली बघा, पावसाळी गाडी आली. तीच गाडी आली बघा.
mathur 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 mathur.
आता आलेल्या शर्यतीत उजवीसाठी धन्यवाद.
mathur जिंकला mathur.
हे बघा, कृपया कोणीही आरडाओरडा करू नये, कोणीही आरडाओरडा करू नये कृपया. कृपया जल्लोष कोणी करू नये, कृपया जल्लोष नाही करू नये, कृपया कुठल्याही प्रकारे जल्लोष करायचा नाहीये. आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जल्लोष करायचा नाहीये. आपण आपला जल्लोष घरी करायचा, कृपया या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जल्लोष करायचा नाहीये.
बघा जरा सहकार्य करा, खास करून प्रेक्षकांना विनंती, थोडं सहकार्य करायचंय.
माननीय आमच्या डायघर डिपार्टमेंट.
बघा मागून गाडी येते, पायथ्यावरनं मागून गाडी आलेली, जराशी सहकार्य करायचंय. ऑडियन्सला विनंती आहे.